महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर, Thakur English and Public Speaking. यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए पचास प्रतिशत तक कंसेशन दिया जा रहा है. नौ अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं. संपर्क Santosh Thakur, nine eight six zero five two eight nine four zero.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhana Srinagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
बापाने फेकलेल्या दोन चिमुकल्यांचे मृतदेह बचाव पथकाने नदीतून काढले बाहेर. khamgaon न्यायालयाने दिली आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी. khamgaon तालुक्यातील एका बापाने दोन चिमुकल्या मुलींना नदीत फेकून दिल्यानंतर दोन्ही मुलींचे मृतदेह शोधण्यात आले आहेत. आरोपी शेख हारून याला पोलिसांनी अटक केली असून त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. khamgaon तालुक्यातील कदमापूर येथील शेख हारून गुलाम शब्बीर या मजूर बापाने आलिया आणि सदफ या आपल्या दोन मुलींना नभीकुंड नदीत फेकून दिले होते. शनिवारी रात्री पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्ती व्यवस्थापन पथकाने दोन्ही मुलींचे मृतदेह शोधून काढले. यानंतर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून रविवारी त्याला khamgaon न्यायालयात हजर केले असता त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही घटना शनिवारी उघडकीस आली, जेव्हा आरोपी शेख हारूनने khamgaon ग्रामीण पोलीस ठाण्यात आपल्या मुली बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. सुरुवातीला ऑटोचालकावर संशय घेत तक्रार दाखल केली होती, मात्र पोलिसांच्या चौकशीत त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी त्याला ठाण्यात थांबवून अधिक तपास केला असता आरोपीने शेवटी गुन्हा कबूल केला. त्याने दोन्ही मुलींना नदीत फेकल्याचे सांगितले. दरम्यान पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत मुलींचा शोध घेतला. बाळापूर आणि khamgaon पोलिसांनी मिळून शोध मोहीम राबवली आणि रात्री उशिरा मुलींचे मृतदेह नदीतून बाहेर काढले. शवविच्छेदनानंतर मृतदेह परिवाराला सोपवण्यात आले. तसेच आरोपीला पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे.